आज आपण चौसष्ट या संख्येची ओळख वस्तूंच्या साह्याने करून घेणार आहोत. मी एक, दोन, तीन, चार असं करत एकूण चौसष्ट काड्या काढलेल्या आहेत. चौसष्टचं पहिलं नाव आहे चौसष्ट. हे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, साठ आणि एक एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट आणि चौसष्ट. चौसष्टचं दुसरं नाव आहे साठ आणि चार चौसष्ट. हे दहा दहाचे बंडल मी अगोदरच करून ठेवलेले आहेत बघा. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ. हे साठ आणि सुट्टे चार चौसष्ट. आणि तिसरं नाव आहे सहा दशक चार चौसष्ट. दहा काड्या, दहा सुट्ट्या काड्या जेव्हा आपण एकत्र बांधतो, ठेवतो, करतो तेव्हा दशक तयार होतो. तसा हा एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक आणि सहा दशक. सहा दशक आणि चार चौसष्ट. आता नोटांच्या साह्याने बघूयात. ही चलनी भाषा देखील मुलांना शिकवायची आहे बघा. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ. साठ आणि एक एकसष्ट, साठ आणि दोन बासष्ट, साठ आणि तीन त्रेसष्ट, साठ आणि चार चौसष्ट. मग चौसष्टची नावं काय? चौसष्ट चौसष्ट, साठ आणि चार चौसष्ट, सहा दशक चार चौसष्ट.